भारतात युरोपीय लोकांचे आगमन. त्यात पहिले कोण आलं?
पोर्तुगीज.
पोर्तुगीज. पोर्तुगीज पहिला कोण आला मग पोर्तुगीजमध्ये? त्यांचं नाव काय?
वास्को the गामाने.
Vasco the gamma. कोणत्या वर्षी आलेत ते?
ते 1498मध्ये आले.
Very good. त्यांच्यानंतर?
त्यांच्यानंतर भारतात जे पोर्तुगीजांनी राज्य स्थापित केलं होतं, त्याचा निर्माता आहे तो होता अल्फान्सो अल्बुकर्क.
Very good. हे आले. पोर्तुगीज नंतर कोण आलं?
पोर्तुगीज नंतर British.
Very good. British. British कोणती कंपनी स्थापन केली ब्रिटिशांनी?
ब्रिटिशांनी
east
India east company स्थापन केली 1600मध्ये.
हां, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना 1600मध्ये केली. बरोबर. सम्राट जहांगीरला भेटणारा इंग्रज प्रतिनिधी कोण होता?
दोन प्रतिनिधी होते. कॅप्टन
हां, बरोबर.
हॉकिन्स आणि सर टॉम सरो.
बरोबर आहे. Very good. इंग्रजांना व्यापारी सवलत देणारा मुघल सम्राट कोण होता?
इंग्रजांना व्यापारी सवलत देणारा
मुघल सम्राट.
सम्राट होता जहांगीर.
जहांगीर. Very good. इंग्रजांची भारतातील पहिली वखार फॅक्टरी कुठं होती?
इंग्रजांची भारतातील पहिली वखार फॅक्टरी होती व्यापारी ठाणे, ती होती सुरतला.
सुरतला. Very good. आता हे ब्रिटिश आले, पोर्तुगीज झाले, नंतर ब्रिटिश झाले, त्याच्यानंतर कोण आलं?
डच.
डच. डच यांनी कोणती कंपनी
स्थापित केली?
हां.
त्यांनी केली
United
United Dutch East India Company स्थापित केली. ती केली 1602मध्ये.
कोणत्या वर्षी? Very good. त्याच्यानंतर डच नंतर कोण आलं मग?
फ्रेंच.
फ्रेंच. सांग, त्यांनी काय केलं?
फ्रेंचनी पण ईस्ट कंपनी सुरू केली. ती होती फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी, ती स्थापित केली 1664मध्ये.
Very good. भारतातील फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीचा दूरदृष्टी असणारा कर्तबगार गव्हर्नर कोण होता?
तो दूरदृष्टी असणारा कर्तबगार गव्हर्नर होता Dupleix.
Very good, very good. आता ब्रिटिश आले, पोर्तुगीज आले, डच आले, फ्रेंच आले, तर ब्रिटिश सत्तेची स्थापना आणि विस्तार कसं झालं तेवढं मला सांगा आता थोडक्यात. ब्रिटिश सत्तेची स्थापना कशी झाली?
ब्रिटिश सत्तेची स्थापना पहिले त्यांनी बंगालचा
प्लासीची
प्लासीची लढाई झाली 1757मध्ये. मग
त्यावेळी प्लासीच्या त्या लढाईमध्ये बंगालचा कोण होता तो ज्याचा पराभव केला?
बंगालचा सारीज शिराज
सिराज. उद्दौलाचा इंग्रजांकडून केला.
उद्दौलाचा पराभव केला.
हां, नंतर मग प्लासीच्या लढाईत इंग्रजांच्या विजयाचा शिल्पकार कोण होता?
प्लासीच्या लढाईत इंग्रजांच्या शिल्पकार होता Robert Clive.
विजयाचा शिल्पकार? Very good. British सत्तेचा विस्तार कसा झाला?
ब्रिटिश सत्तेचा विस्तार झाला पहिले
बक्सारची लढाई.
बक्सारची लढाई झाली आणि बक्सारच्या लढाईमध्ये मीर कासिम मीर कासिम,
व्हेरी गुड. शुजा.
शुजा,
उदौल्ला.
शुजा उदौल्ला आणि शहा आलम या तिघांचा पराभव केला आणि आसाम येथे आसाम
आलम. आसाम आणि आसाम आणि का ओरिसा आणि बिहार?
ओरिसा आणि बिहार यांनी तिथे त्या प्रांतात ते
त्या प्रांतामध्ये त्यांनी स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित केलं.
प्रस्थापित झाले ते.
बंगालमधील दुहेरी राज्यव्यवस्थेचा निर्माता कोण होता?
बंगालमधील दुहेरी राज्य व्यवस्थेचा तो पण तोच होता.
कोण? रॉबर्ट हां, व्हेरी गुड.
रॉबर्ट क्लाईव्ह.
आता पहिलं इंग्रज मराठा युद्ध कधी झालं?
पहिलं इंग्रज मराठा युद्ध झालं 1746 1775 मध्ये झालं.
75. 1775 ते 1782.
82 मध्ये.
हां, 1775 ते 1782मध्ये पहिलं इंग्रज मराठा युद्ध झालं.
युद्ध झालं.
आणि त्यात कोणतं बेट त्यांनी मोक्याचं ठिकाण जे घेतलं होतं मुंबईजवळचं, ते कोणतं होतं?
साष्टी बेट होतं.
व्हेरी गुड, साष्टी बीट. आता दुसरे इंग्रज मराठा युद्ध ते कधी आलेत? जे झालं दुसऱ्या मराठा इंग्रज युद्ध झालं ते कधी झालं?
1803 ते 1805.
Very good. त्यावेळी काय झालं? कोणता प्रांत घेतला त्यांनी?
त्यावेळी त्यांनी
ओरिसा.
ओरिसा, उर्वरित ओरिसा, मग नंतर गंगा, दोबाल.
दोआबा.
दोआबा आणि
दोआब, दिल्ली, आग्रा.
आग्रा आणि लखन
बुंदेलखंड.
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 हां, भडोच आणि दख्खनमधील काही मुलूक असं त्यावेळी त्यांनी उत्तरेकडील व पश्चिमेकडील प्रदेशाची प्राप्ती केली.
केली.
नंतर मग तिसरे मराठा इंग्रज युद्ध झालं, ते कधी झालं?
ते झालं 1800
17
17 ते 18 मध्ये झालं.
1818मध्ये झालं.
झालं.
त्यावेळी कोणत्या प्रदेशाची प्राप्ती केली त्यांनी?
त्यांनी
नर्मदेच्या उत्तरेकडील प्रदेश आणि अजमेर, बुंदी ते दक्षिण सातपुडा यांच्या दरम्यानचा प्रदेश, तसेच महाराष्ट्रातील राजपुतान्यातील प्रदेश याची प्राप्ती त्यांनी त्यावेळी केली.
प्रदेश केली.
आता 6 नंबरचं इंग्रज म्हैसूर युद्ध.
इंग्रज म्हैसूर युद्ध.
हां, तर पहिले म्हैसूर युद्ध कोणत्या वर्षी झालं?
पहिले म्हैसूर युद्ध 1769 ते 1769 मध्येच झालं.
हां, हैदर अली सोबत.
हैदर अली सोबत गेलं.
बरोबर. दुसरे म्हैसूर युद्ध?
दुसरे म्हैसूर युद्ध
80.
1780 ते 82.
84.
84 मध्ये झालं.
हां, आणि ते कोणासोबत झालं?
ते
टिपू
टिपू सुलतान सोबत केलं.
सुलतान. टिपू सुलतान सोबत.
हो.
तिसरे म्हैसूर युद्ध?
तिसरे म्हैसूर युद्ध 1790 ते 92 मध्ये झालं.
व्हेरी गुड. आणि चौथे म्हैसूर युद्ध?
चौथे म्हैसूर युद्ध 1799 मध्ये झालं.
Very good.
आणि मग नंतर चौथ्या म्हैसूर युद्धात टिपू सुलतानचा मृत्यू झाला.
Very good, very good. आता कर्नाटक युद्धाबद्दल सांग मला थोडंसं. कर्नाटक युद्ध कधी झालं?
कर्नाटक युद्ध 1746 ते 1748 मध्ये झालं.
46 ते 1743, 46 ते 1763मध्ये झालं ते.
हो हो हो
1746 ते 1763मध्ये. मग आता त्यात काय झालं सांग मला.
ब्रिटिश आणि फ्रेंच यांनी कर्नाटकचा नवाब यांनी यांचा सहभाग असलेला ब्रिटिश युद्धे
कर्नाटकचा नवाब. नवाब. यांचा. कर्नाटक युद्ध आहे.
कर्नाटक युद्धे
हा गुंतागुंतीचा लष्करी संघर्ष होता.
गुंतागुंतीचा लष्करी संघर्ष होता.
आणि तो 1746 ते 48, 1748 ते 54 आणि 1756 ते 63 या तीन कालखंडात तीन कर्नाटक युद्धे झाली हां, आता सिंदमचं समिलीकरण सांग.
आणि मग नंतर 1748, 1763. तीन युद्धे झाली ब्रिटिशांसोबत. सिंदमचं
सामिलीकरण.
सामिलीकरण 1800
बरोबर, 1843.
43, 1843 मध्ये झालं.
हां, ते कोणासोबत?
1843.
कुठं कुठं राज्य होतं त्यावेळी सिंदमचं?
सिंदमचे सिंधपूर, मीरपूर,
खैरपूर.
खैरपूर आणि हैदराबाद हे अमिरांचे राज्य होते.
व्हेरी गुड. हां.
आणि ब्रिटिशांनी सिंध सिंध सिंधच्या बळकट दुर्बळ अमिरांचा पराभव केला आणि सिंध जिंकली.
सिंधच्या दुर्बळ दुर्बळ
आणि
त्याचा शिल्पकार कोण होता मग?
Charles Napier. हा त्याचा शिल्पकार होता.
Very good. Very good, very good. पहिले इंग्रज शीख युद्ध कुठं झालं?
पहिले इंग्रज शीख युद्ध
1845 ते 1846 या कालावधीमध्ये झालं. आणि कोणासोबत झालं होतं ते?
ते रणजित सिंगासोबत झालं.
हां, व्हेरी गुड. हां, महाराजा रणजित सिंग.
नाही, त्यांचा मृत्यूनंतर ते राज्य हडपलं होतं.
हां, पण मग जेव्हा सुरुवात त्यांनी तिथूनच झाली ना?
हा.
महाराजा रणजित सिंगांनी स्वतंत्र शीख राज्याची पंजाबात निर्मिती केली.
निर्मिती केली. आणि त्याची राजधानी होती लाहोर.
लाहोर, very good. हां.
लाहोर. आणि मग रणजित सिंगाच्या मृत्यूनंतर त्यांनी
ब्रिटिशांनी सतलज.
सलजत सतलज नदीच्या दक्षिणेकडच्या भागात त्यांनी अनेक हालचाली केल्या आणि या हालचालींमुळे एक पहिले म्हैसूर युद्ध उद्भवले.
प्रदेशात, हां. म्हैसूर नाही, शीख युद्ध.
शीख युद्ध, पहिले शीख युद्ध उद्भवले आणि त्यात ब्रिटिशांचा विजय झाला.
विजय झाला. आता 10 नंबरचा, लॉर्ड डलहौसी संपादित केलेला प्रदेश सांग मला.
पंजाबचा काय?
पंजाबमधील वर्चस्व.
पंजाबमधील वर्चस्व प्रोम व पेगू. प्रोम व पेगू हे तीन प्रदेश त्यांनी जिंकले.
दोन ना.
हा, ते दोन आणि ते एक पण पंजाब.
प्रोम व पेगू पंजाबमधले आहेत ते.
हा, ते पंजाबमधलं आणि प्रोम व पेगू दोन जिंकले.
दोन्ही पण.
आणि आता पुन्हा
गैरकारभाराच्या नावाखाली अयोध्या प्रांत नवाबाकडून बळकवण्यात
प्रांत नवाबाकडून मिळवण्यात आला. आणि मग नंतर त्यांनी तो नाकारला, अधिकार नाकारला.
निपुत्रिक कोणता कोणता अधिकार नाकारला? दत्तक वारस.
वारस.
हां, दत्तक वारसचा अधिकार नाकारून त्यांनी संस्थानेच खालसा करून घेतली आणि ती कुठं विलिनीकरण करून घेतली.
ते ब्रिटिशांच्या राज्यात
Very good.
हा.
आपले राष्ट्रीय प्रतीक सांग.
आपले राष्ट्रीय प्रतीक राष्ट्रध्वज, राजमुद्रा, राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत.
Very good. राष्ट्रीय पंचांग.
हा, राष्ट्रीय पंचांग.
आता मला थोडं राष्ट्रध्वजाबद्दल माहिती सांग.
राष्ट्रध्वजात बघितल्यावर तीन रंग दिसतात आणि एक अशोक चक्र असतं. राष्ट्रध्वजाची लांबी आणि रुंदी 3:2 अशा प्रमाणात असते.
Very good.
आणि राष्ट्रगीत हे 22 जुलै 1950मध्ये स्वीकारले गेले.
राष्ट्रगीत नाही विचारलं बेटा, मी राष्ट्रध्वज विचारते.
हा, राष्ट्रध्वज 22 जुलै 1947मध्ये स्वीकारले गेले.
हां, मान्यता दिली गेली, बरोबर आहे. आता मला सांग राष्ट्रध्वजाचे कलर.
राष्ट्रध्वजामध्ये एक भगवा, पांढरा आणि हिरवा असतो आणि निळ्या कलरचं अशोक चक्र असतं, नेव्ही ब्ल्यू कलरचं.
व्हेरी गुड, बरोबर आहे. आता मला थोडं राजमुद्रा संदर्भात सांग.
राजमुद्रामध्ये पुढून तीन सिंह असतात आणि अनेक प्रकारचे आरे असतात आणि खालून घोडा आणि बैल यांच्या प्रतिमा असतात.
एकूण चार सिंह असतात, तीन दर्शनी भागावर असतात आणि एक न दिसणारा असतो. काय लिहिलेलं असतं राजमुद्रेवर? काय लिहिलेलं असतं?
राजमुद्रेवर सत्यमेव जयते लिहिलेलं असतं.
हां, हे कोणत्या भाषेत?
देवनागरी चिन्हात, देवनागरी चिन्हात लिहिलेलं असतं.
व्हेरी गुड. देवनागरी लिपीमध्ये सत्यमेव जयते हे लिहिलेलं असतं. आणि राजमुद्रा केव्हा स्वीकारली?
राजमुद्रा 26 जानेवारी 1950 मध्ये स्वीकारली.
Very good. आता मला थोडं राष्ट्रगीत या संदर्भात सांग. आपलं राष्ट्रगीत कोणतं आहे?
आपलं राष्ट्रगीत जनगण मन आहे.
हां, कुणी लिहिलं ते?
आपलं राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे.
Very good. हां, आणि कधी राष्ट्रगीत याची स्वीकृती कधी केली भारत सरकारने?
राष्ट्रगीताची स्वीकृती 24 जानेवारी 1950 मध्ये केलेली आहे.
Very good. आता राष्ट्रीय गीत या संदर्भात सांग मला. राष्ट्रीय गीत कुणी लिहिले?
रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले.
राष्ट्रीय गीत.
राष्ट्रीय गीत.
हां.
राष्ट्रीय गीत
बंकिमचंद्र चॅटर्जी.
बंकिमचंद्र बटर्जी यांनी. चटर्जी यांनी लिहिलेले.
हां. बंकिमचंद्र चॅटर्जी. आणि राष्ट्रीय गीताचं नाव काय आहे आपल्या?
राष्ट्रगीताचं वंदे मातरम.
वंदे मातरम. Very good. याची स्वीकृती कधी झाली?
याची स्वीकृती पण 24 जानेवारी 1950 मध्येच झाली.
हां, कोणत्या भाषेत लिहिलं गेलेलं आहे?
हे संस्कृत भाषेत लिहिलं गेलं.
संस्कृत भाषेत लिहिलं गेलेलं आहे. Very good. आता राष्ट्रीय पंचांग बाबतीत सांग थोडं.
राष्ट्रीय पंचांग
कालगणनेवर आधारित आहे.
कालगणनेवर आधारित.
राष्ट्रीय पंचांग जे आहे ते कालगणनेवर आधारित आहे.
आधारित.
आणि वर्षाचे किती दिवस असतात?
एका वर्षाचे 365 किंवा 366 दिवस असतात.
Very good.
Gregorian वर्षात 365 आणि लीप वर्षात 366.
ख्रिस्ती पण. Very good. राष्ट्रीय पक्षी सांग मला.
आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे.
राष्ट्रीय वृक्ष?
राष्ट्रीय वृक्ष वड, वटवृक्ष.
राष्ट्रीय फूल?
राष्ट्रीय फूल कमळ.
राष्ट्रीय फळ?
राष्ट्रीय फळ आंबा.
राष्ट्रीय नदी?
राष्ट्रीय नदी गंगा.
राष्ट्रीय जलचर प्राणी?
राष्ट्रीय जलचर प्राणी डॉल्फिन.
राष्ट्रीय खेळ?
राष्ट्रीय खेळ हॉकी.
राष्ट्रीय स्मारक?
राष्ट्रीय स्मारक इंडिया गेट.
राष्ट्रीय वारसा प्राणी?
राष्ट्रीय वारसा प्राणी हत्ती.
राष्ट्रभाषा?
राष्ट्रभाषा हिंदी.
राष्ट्रीय बोधवाक्य?
राष्ट्रीय बोधवाक्य सत्यमेव जयते.
व्हेरी.